नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचं परिपत्रक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल तर स्टार प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी PAT अंतर्गत संकलित मूल्यमापन भाग दोन इयत्ता पाचवी व आठवीची वार्षिक परीक्षा आयोजन करण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून अतिशय महत्त्वाचं पत्र निर्गमित झालं झालेलं आहे. तर त्या पत्राची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी PAT अंतर्गत संकलित मूल्यमापन भाग दोन तसेच इयत्ता पाचवी व आठवीची वार्षिक परीक्षा आपल्याला आयोजित करायची आहे. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस हे एंडिंगवर आहे आणि आता आपल्याला संकलित मूल्यमापन वगैरे घ्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने घ्यायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या परिपत्रकात दिलेली आहे. तर ती माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. तर हे जे परिपत्रक आहे हे दिनांक सात तीन दोन हजार चोवीसला निर्गमित झालेलं आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेकडून आलेले परिपत्रक आहे. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, विभागीय विद्याप्राधिकरण सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक योजना जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक प्रशासन अधिकारी. आणि विषय विषय बघा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. विषय आहे स्टार प्रकल्प नियतकालिक मूल्यमापन चाचणी PAT अंतर्गत संकलित मूल्यमापन भाग दोन व इयत्ता पाचवी आठवीची वार्षिक परीक्षा आयोजन करण्याबाबत. तर मित्रांनो बघा, संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे संपूर्ण सविस्तर माहिती इथे जाणून घेऊ. वरील संदर्भ क्रमांक दोन नुसार स्टार प्रकल्पामधील six two two point two अंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यमापन चाचण्याचे PAT आयोजन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या यास अनुसरून सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन भाग एक व संकलित मूल्यमापन भाग दोन अशा तीन नियतकालिक चाचण्या एकूण दहा माध्यमात घेण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. प्रथम भाषा, गणित, तृतीय भाषा या तीन विषयाची इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी संकलित मूल्यमापन दोन म्हणून सदर चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. यास अनुसरून राज्यातील इयत्ता तिसरी ते आठवीच्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आदिवासी विभाग, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, शासकीय शैक्षणिक शाळा, कटक मंडळ, एकलव्य मॉडेल या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या व खाजगी अनुदानित शाळा शाळांमधील विद्यार्थ्यांच्या संकलित मूल्यमापनाचे आयोजन दोन ते चार एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, इथे तारीखसुद्धा दिलेली आहे, दोन ते चार एप्रिलच्या दरम्यान हे आयोजन करण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक चाचण्याच्या प्रश्नपत्रिकांचा पुरवठा राज्यस्तरावरून करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन भाग एकचे जसं आयोजन के करण्यात आलेलं होतं त्याच पद्धतीनं आयोजन करायचं आहे आणि हे दोन ते चार एप्रिलच्या दरम्यान करायचं आहे. प्रश्नपत्रिका तिकडूनच मिळणार आहे. तथापि सदर नियतकालिक मूल्यमापन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी दिनांक अट सतरा आठ दोन हजार तेवीस ते एकोणीस आठ दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आलेली आहे. तर संकलित मूल्यमापन चाचणी सन सत्र एक म्हणजे भाग एक ही दिनांक तीस एकतीस ऑक्टोबर व एक डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आलेली आहे. संकलित मूल्यमापन भाग दोनचे खालीलप्रमाणे आयोजन करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याचं कशा पद्धतीचं आयोजन असणार आहे हे इथे स-, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर बघा, विद्यार्थ्यांची अ-, अ-, अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे, राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण नासमधील संपादनुकता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कार्यवाही करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टीने कृती कार्यक्रम तयार करणे व अंमलबजावणीस दिय-, दिशा प्राप्त होईल. विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संस्थिती समजण्यास मदत होईल. तर बघा, संकलित मूल्यमापन भाग दोनचं इथे वेळापत्रकसुद्धा दिलेलं आहे. अशा पद्धतीचं ते असणार आहे. विषय आहे, इयत्ता आहे, परीक्षा, अम, दिनांक आहे, वेळ आहे आणि गुण आहे. तर बघा, विषय भाषा, अम, प्रथम भाषा सर्व माध्यम, इयत्ता चौथी, सहावी, आठवीसाठी परीक्षा, लेखी परीक्षा असणार आहे. दिनांक दोन चार दोन हजार चोवीस म्हणजे दोन एप्रिलला असणार आहे आणि याची वेळ असणार आहे अकरा ते साडेबारा आणि सातवी आठवीसाठी अकरा ते एक वाजेपर्यंत. तीस, तीस गुणांचं असणार आहे हे चौथीसाठी, सहावीसाठी चाळीस गुण आणि आठवीसाठी पन्नास गुणांची असणार आहे. त्यानंतर गणित सर्व माध्यम, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी लेखी परीक्षा तीन चार दोन हजार चोवीस म्हणजे तीन एप्रिलला असणार आहे. याची वेळ असणार आहे अकरा ते साडेबारा. पाचवी सहावीसाठी जे असणार आहे ते सुद्धा अकरा ते साडेबारा आणि सातवी आठवीसाठी अकरा ते एक वाजेपर्यंत असणार आहे. सातवी आठवीचा पेपर पन्नास मार्काचा असणार आहे, पाचवी सहावीचा चाळीस आणि तिसरी चौथीचा तीस मार्काचा. त्याच पद्धतीने तृतीय भाषा जे असणार आहे इंग्रजी, याचा जो पेपर आहे हा चार एप्रिलला होणार आहे. तर मित्रांनो बघा, इथे काही माहितीसुद्धा दिलेली आहे, टीप दिलेली आहे. प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा सर्व माध्यम या विषयाची तोंडी परीक्षा ही त्याच दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी चाचण्या उप-, आपल्या उपलब्ध वेळेनुसार घ्यावी, परंतु दिनांक सहा चार दोन हजार चोवीस अखेर उपरोक्त विषयाची तोंडी चाचणी घेऊन निकाल अंतिम करावा. टीप दोन, प्रथम भाषा गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल दुसऱ्या दिवशी उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. टीप क्रमांक तीन त्याच पद्धतीची असणार आहे. तर बघा, चाचणी अंमलबजावणीबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता घ्यावी. चाचणीचे माध्यम व विषय, सदर चाचणी ही एकूण दहा माध्यमामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपणास कल्पना आहे, कारण या अगोदर आपण पायाभूत चाचणी आणि त्यानंतर आपण संकलित मूल्यमापन भाग एक सुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर चाचणीचा अभ्यासक्रम द्वितीय सत्रातील अध्ययन निष्पत्तीवर आधारित असेल. चाचणीचे स्वरूप सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन कार्यपद्धतीमधील तरतुदीनुसार सदर चाचण्याची इयत्तानिहाय गुणविभागणी असेल. त्यामध्ये लेखी, तोंडी व प्रात्यक्षिक प्र प्रश्नाचा समावेश असेल. चाचणी निर्मिती, सदर चाचणीकरिता प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा या विषयाच्या चाचणी निर्मिती राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत करण्यात येईल.
चाचणी कोणासाठी? संकलित मूल्यमापन भाग दोन साठी छापील परीक्षा सा साहित्याचा पुरवठा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसोबतच खाजगी अनुदानित शाळांनाही करण्यात येईल. चाचणी कालावधीत सर्व विद्यार्थी शाळेत उपस्थित राहतील याची दक्षता घेण्यात यावी. शाळा स्तरावर प्रश्नपत्रिका वेळापत्रा पत्रकाप्रमाणे त्या त्या दिवशी वापरल्या जातील याची दक्षता घ्यावी. शिक्षकांनी चाचणीच्या धर्तीवर नमुना प्रश्न निर्मिती करून विद्यार्थ्यांचा सराव घ्यावा व मार्गदर्शन करावे. दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर चाचणी घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्याच्या दिव्यांग प्रकारानुसार शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घ्यावा. प्रस्तुत चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना सर्वसाधारण सूचना इयत्तानिहाय व विषयनिहाय शिक्षक सूचनापत्रात देण्यात आलेले आहे. शिक्षकांनी सदर सूचनाचे काळजी काळजीपूर्वक वाचन करून कार्यवाही करावी. चाचणीचे गुण नोंद पत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनिहाय रकान्यात करावी. मूल्यमापन चाचणीमधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी. प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा संकलित मूल्यमापन भाग दोन चाचणी साहित्य शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शा शाळांना व खाजगी अनुदानित शाळांना छापील स्वरूपात पुरवठा करण्यात येणार असल्यामुळे सदर विषयासाठी वेगळ्या चाचणीचे आयोजन शाळांनी करू नये. तर अशा पद्धतीच्या काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे मित्रांनो. त्यानंतर प्रश्नपत्रिका व परीक्षा साहित्य व वितरणाबाबत काही महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहे. त्यानंतर चाचणी कालावधीत करावयाच्या शाळा भेटीबाबत जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांनी शाळान्याय भेटीचे दिनांकासहित नियोजन प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी एकत्रितरित्या बैठक घेऊन करावे. जिल्हा स्तरावरून केलेले नियोजन संबंधित तालुक्यांना कळवावे. प्रत्येक तालुक्यांनी जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांनी दिलेल्या भेटीच्या शाळा वगळून उर्वरित शाळांसाठी शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, विशेष साधन व्यक्ती व विशेष तज्ज्ञ यांच्या भेटीचे नियोजन करावे. प्राप्त गुणांची नोंद चॅटबॉटच्या माध्यमातून करणे. चाचणी तपासून झाल्यानंतर शिक्षकांनी प्रश्ननिहाय प्राप्त गुणांची नोंद प्रश्नपत्रिकेवर करून ठेवावी. सदर गुणांची ऑनलाईन नोंद करण्याची सुविधा विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के मार्फत उपलब्ध करून दिलेल्या स्वीट चॅट या ॲप चॅटबॉटवर तात्काळ करणे करण्यात यावी. शासकीय शाळा व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित व्यतिरिक्त अन्य शाळांना सदर चाचणी प्रश्नपत्रिका वापरायच्या असल्यास दिलेल्या वेळापत्रकानुसार चाचणी कालावधीत पूर्ण झाल्यानंतर प्रश्नपत्रिका राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच संकलित मूल्यमापन भाग दोन करिता जिल्हा समन्वयक एक म्हणून शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची नियुक्ती क करण्यात यावी. सदर चाचणी साहित्याची राज्यस्तर ते तालुकास्तर वाहतूक करण्यात येणार आहे. याकरिता खाली दिलेल्या लिंकवर शिक्षणाधिकारी यांनी जिल्हा समन्वय एक दोन तालुका समन्वय तसेच साहित्य उतरवून घेण्याचे ठिकाण यांनी माहिती भरून अकरा तीन दोन हजार चोवीसपर्यंत तात्काळ भरावी, विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी. राहुल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं हे परिपत्रक जे आहे हे संकलित मूल्यमापन भाग दोन जे आपल्याला आयोजित करायचं आहे त्या संदर्भात आलेलं आहे. यामध्ये संपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहे. संपूर्ण त्या मूल्यमापनाचं वेळापत्रकसुद्धा दिलेलं आहे आणि इतर काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.
मी म्हणलं.